तर नगरपंचायतीच्या थेट नगराध्यक्षांची नावं आता भाजपनं तयार ठेवलेली आहेत. गेल्या 3 दिवसात प्रत्येक शहरात गेलेल्या पक्षाच्या निरीक्षकांनी 3-3 नावं ही आता ठरवलेली आहेत. सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत आपल्या प्रतिनिधी सीमा आढे. सीमा, काय अधिक माहिती आहे? सीमा, आमचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का?
मनश्री, आपल्याला माहिती आहे की काल राज्य निवडणूक आयोगात
राज ठाकरेंची एक पोस्ट आत्ताच आपण वाचून दाखवलेली आहे आणि राज ठाकरेंनी आपल्या पोस्टमध्ये दिनेश वाघमारे यांच्याविषयी जी पत्रकार परिषद झाली आणि पत्रकार परिषदेत त्यांना एकही उत्तर देता आलं नाही, तर त्या संदर्भात भाष्य केलेलं आहे. काय अधिक माहिती आहे?
मनश्री, दिनेश वाघमारे यांचा जी क्लिप आहे ती क्लिप सध्या प्रचंड सोशल मीडियावरती व्हायरल होते. त्याचं कारण म्हणजे त्या क्लिपमध्ये पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांबाबत पत्रकारांनी जे प्रश्न उपस्थित केलेले होते त्या प्रश्नांना खरं तर दिनेश वाघमारे यांनी स्पष्टपणे उत्तर दिले नाही, कुठेतरी उत्तर देणं टाळलं. प्रश्न असे होते की नक्की एका घरामध्ये 38 लोक कशा पद्धतीने राहतात, तुम्हाला याबाबतची माहिती होती का, आणि जर अशा प्रकारे मतदार यादींमध्ये जर घोळ होत असेल तर नक्की जबाबदारी कोणाची आहे, जबाबदार कोण आहे, असे अनेक प्रश्न निवडणूक आयोगाला विचारले गेले. मात्र या संदर्भात दिनेश वाघमारे यांनी कुठेही स्पष्टपणे उत्तर दिलेले नव्हतं. जे उत्तर देणं खरं तर अपेक्षित होतं, कारण या संदर्भातच आतापर्यंत विरोधकांनी अक्षरशः मोर्चा काढला आणि मतदार यादींमध्ये किती घोळ आहे या संदर्भात महाराष्ट्रापर्यंत ही गोष्ट पोहोचवली. मात्र जेव्हा उत्तर देण्याची वेळ आली तेव्हा मात्र कुठेतरी निवडणूक आयोगाने या संदर्भात बोलणं टाळलं किंवा त्यांना त्या प्रकारे उत्तर देता आलं नाही. आणि हाच व्हिडिओ काल Raj Thackeray यांनी सोशल मीडियावरती शेअर केला आणि असं म्हटलं की आता फक्त स्वायत्त संस्था आहे निवडणूक आयोग, हे फक्त संविधानात आहे आणि त्यांना जे प्रश्न पत्रकारांनी विचारले त्या प्रश्नांची उत्तर त्यांना देता आले नाही. आम्ही कित्येक दिवसांपासून म्हणतोय की मतदार यादींमध्ये घोळ आहे, मात्र जेव्हा उत्तर द्यायची वेळ आली तेव्हा निवडणूक आयोगाला या संदर्भात उत्तर देता आलं नाही. Raj Thackeray ंनी तर हा व्हिडिओ पोस्ट करत एक प्रकारे टीका केली आणि जे प्रश्न आम्ही विचारत होतो त्याची उत्तरं न मिळाल्यामुळे एक संताप त्यांनी व्यक्त केला. तर दुसरीकडे जे विरोधी पक्षातले जे आमदार आहेत रोहित पवार यांनी सुद्धा या संदर्भात टीका केलेली आहे. त्यांनी असं म्हटलं की दुबार मतदार संदर्भात आतापर्यंत राज्य निवडणूक आयोगाने कोणतंही उत्तर दिलेलं नव्हतं आणि कालच्या पत्रकार परिषदेमध्ये हे अपेक्षित होतं, मात्र पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा याचं उत्तर देता आलं नाही. निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी असं म्हटलं की लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीदरम्यान जे दुबार मतदार आहेत त्या संदर्भात आम्ही कमेंट करणार नाही. तर नक्की कमेंट कोण करणार? जर निवडणूक आयोगच या संदर्भात जर काही बोलणार नसेल तर आम्ही उत्तर कोणाकडनं मागणार? आता प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित केले आहेत. Raj Thackeray यांनी आधीच इशारा दिलेला होता की जोपर्यंत मतदार याद्या दुरुस्त होत नाही तोपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आम्ही होऊ देणार नाही. मात्र तरी सुद्धा आपण पाहिलं की काल निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. अर्थात आता विरोधकांना या निवडणुकीला सामोरे जायचं आहे. आता हा जो मुद्दा आहे म्हणजे मतदार यादींमधला जो घोळ आहे तो आता विरोधकांनी धरून लावलेला असताना महाराष्ट्रातल्या जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आता ते प्रयत्न करतायत आणि कशा प्रकारे सगळ्यांना सतर्क राहायचंय हा आता एक मेसेज प्रत्येक घरापर्यंत निवड.
नक्कीच सीमा, त्याच्यामुळे राज ठाकरेंनी पोस्ट करत आपला संताप तर व्यक्त केलेलाच आहे.
Zee 24 Taas.